ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
Kalyan Dombivli महानगरपालिकेतून आतापर्यंत दोनशे पस्तीस कोटी मालमत्ता कराची वसुली झाली आहे. मालमत्ता कर भरणाऱ्या एकशे साठ लोकांविरोधात जप्तीची कारवाई करण्यात आली आहे, तर ऐंशी पाणी कनेक्शन कट करण्यात आलं असल्याची माहिती केडीएमसीच्या उपायुक्त स्वाती देशपांडे यांनी दिली आहे.
आजपर्यंत कालच्या डेटपर्यंत आपल्याकडे जवळपास दोनशे पस्तीस कोटीचा भरणा झालेला आहे मालमत्ता कराचा आणि आपण मोठ्या प्रमाणात आता वसुलीची मोहीम राबवली आहे. दहाही वॉर्डामध्ये कर निरीक्षक, सहाय्यक आयुक्त मोठ्या प्रमाणात कारवाई करत आहेत. प्रत्यक्ष व्हिजिट देणे, प्रत्यक्ष भेट देणे, मालमत्ताधारकाला कन्व्हिन्स करणे आणि जर मालमत्ताधारक पैसे देण्यास टाळाटाळ करत असेल तर आपण त्यांच्या कमर्शियल म्हणजे कमर्शियल मालमत्ता सील करतो आहे आणि नळ कनेक्शन देखील खंडित करतो आहे. आणि अनेकदा आपल्या बऱ्याच मालमत्ता जेव्हा आपण सील केल्या तेव्हा मालमत्ता कराचा भरणा झालेला आहे. आजपर्यंत आपण जवळपास एकशे साठ मालमत्ता सील केलेल्या आहेत आणि जवळपास ऐंशी कनेक्शन आपण वॉटर कनेक्शन कट केलेले आहे.
त्यामध्ये परत किती लोकांनी?
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. गुरुजी को आज ही आकर मिलिए. साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.